नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण अशा एका विषयाला हात घालतोय की ज्याचा आपण प्रत्येक वेळेला विचार करतोय, पण ती घटना कशी बघायची आणि काय बघायची हे मात्र लक्षात येत नाही. आपण बघतोय की ज्या वेळेला एखादी गोष्ट घडते, घडल्यानंतर तिचा आपण उहापोह करतो, पण मूळ पत्रिकेमध्ये तो योग आहे की नाही हे आपण पहिल्या दिवशी सांगतो. आणि तसाच प्रकार म्हणजे बलात्कार. बलात्कार होणं हे एखाद्या स्त्रीवरती बलात्कार होतो, तिच्या इच्छेविरोधात नाही तिच्याशी शरीर संबंध नाही होतात आणि तो फार मोठा गुन्हा होतोय. पण तो गुन्हा जरी झाला तरीसुद्धा त्या स्त्रीच्या जीवनावरती मात्र प्रचंड परिणाम होतो आणि तिच्या जीवनाला एक वेगळ्या पद्धतीची कलाटणी मिळते. हे ॲज अ रियालिटी आहे. मग जर का या पद्धतीनं जर काही घटना घडत असेल तर मूळ पत्रिकेमध्ये ही घटना घडणार आहे हे कसं? त्या ठिकाणी एक सिंपल मेथडनं योग आहेत आणि हे योग कसे आहेत ते आपण बघूया. कोणत्याही लग्नाला कोणत्याही लग्नाला सप्तमी ज्यावेळेला अष्टमात असतो त्यावेळेला ती योगाची सुरुवात होते. कमीत कमी त्याच्यामध्ये त्या जातकाला, स्त्री जातकाला जातक असू दे, पुरुष जातक असू दे, त्याच्यावरती अन्याय तर होत असतोय, हे एक आहे. स्त्रीचा हिशोब करत असते वेळी मात्र त्या पद्धतीनं मग नंतर त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागणार कोण, तर त्या ठिकाणी बघावं लागणार आपल्याला शुक्र, शनी आणि मंगळ. मूळ पत्रिकेमध्ये योग आहे हे झाल्यानंतर चलित शनीचं भ्रमण, या ठिकाणी गुरुचा काही संबंध नाही आहे, ही पहिली गोष्ट. या ठिकाणी जो संबंध आहे तो मूळ पत्रिके चलित मंगळ शनीचा संबंध आहे आणि मंगळाचा संबंध आहे. मूळ पत्रिकेतल्या शनीवरती शनीची दृष्टी शुक्रावर पाहिजे, चलित शनीची मूळ पत्रिकेतल्या शुक्रावरती. त्यानंतर चलित शनी मंगळाची मंगळावरती दृष्टी पाहिजे किंवा मंगळावरनं मंगळाचं भ्रमण पाहिजे किंवा मंगळावरती मंगळाची आठवी दृष्टी पाहिजे.
इतक्या जर गोष्टी जर असतील तर त्या स्त्रीवरती हा अपघात होतो, ज्या आघातामुळं त्या स्त्रीला काय होतं की ह्या नामुष्कीला सामोरं जावं लागतं. योग सिंपल आहेत, घटना मोठी आहे. स्त्रीवरती बलात्कार होण्याचं प्रमाण हे खूप प्रचंड आहे, पण समोर येण्याचं प्रमाण हे मात्र अत्यल्प आहे, हे लक्षात घ्या. मूळ पत्रिकेमध्ये मंगळ हा देखील एक तितक्याच पद्धतीनं त्याला त्यांनी कारणीभूत आहे. मूळ पत्रिकेमध्ये जर मंगळ असेल तरी देखील हा ही घटना घडत असते. त्यामुळं मूळ पत्रिकेतल्या मंगळाची चलित शनीची, म्हणजे मूळ पत्रिकेतला मंगळ, चलित मंगळ, चलित शनी आणि मूळ पत्रिकेतला शुक्र या सगळ्यांचे ज्यावेळेला भ्रमण एक होतं आणि चंद्रही त्याच्या जोडीला येतो, त्यावेळेला ती घटना घडते. ही घटना आपण सूक्ष्म पद्धतीनं 6 तासापर्यंत 54 तासामध्ये येते आणि 54 तासातनं आपण ही 6 तासापर्यंत ही डीपनी काढू शकतो. ही काढल्यानंतर त्या स्त्रीवरती होणारा हा जो लाजीरवाणा प्रकार आहे याचा आपल्याला काय करता येईल, आळा घालता येईल. कारण प्रोटेक्शन केल्यानंतर आणि तिला त्या पद्धतीनं वाचवल्यानंतर तिच्या आयुष्यामध्ये बऱ्याच पद्धतीनं याच्यातला फरक पडत असतो. धन्यवाद.